नमस्कार. हे आता मी या व्हिडिओमध्ये खालतं एक तुम्हाला PDF file दाखवत आहे, ते पहा. त्या फाईलमध्ये या देशातील पोट्याचे म्हणजे बहुजनाचे जे पोट्टे आहे, तेली, माळी, कुणबी, बंजारा, वंजारा, मराठा, ठीक आहे ना, सुतार, लावी, लोहार, ठीक आहे, कोष्टी, हे काही जे काही आपण SC, ST, VJNT, OBC जे पोट्टे आहे, हे पोरं शाळेत शिकते, यायचे डोके कसे संविधानाच्या विरोधात तयार करायचे याच्यासाठी Devendra fadnavis ची एक संघटना आहे अनुलोम. त्याच्या त्या त्या PDF वर पहा दे, ठीक आहे, एका बाजूला देवाभाऊचा फोटो आहे आणि एका बाजूला नरेंद्र मोदीचा आहे. त्याच्या संविधानाबाबत का नाही यानं एक चळवळ राबवली आहे आणि हे शाळेत शाळेत जाऊ जाऊ पोराकडून ते भरून घेते. आता त्याचं म्हणणं असं आहे का, ठीक आहे, नागरिक शास्त्र ज्याला जाण आहे, आता आठवी नववीच्या पोट्याला का भेंड नागरिक शास्त्र समजणार आहे, त्याच्याकडून हे ते चार्ट भरून घेऊन राहिले. त्या चार्टमध्ये आठवा, नववा, दहावा जो प्रश्न आहे तो खतरनाक आहे. आणि ते प्रश्नात म्हणते का राज्य यंत्रणेला, त्याचा तो प्रश्न पहा, आठव्या नंबरचा प्रश्न आहे, राज्य यंत्रणेला विरोध करणाऱ्या स्वातंत्र्यापेक्षा राष्ट्रीय एकता टिकवणे अधिक महत्वाचे आहे का? देशाच्या राज्यघटनेच्या आर्टिकल 19 मध्ये सरकारचं जर धोरण चुकीचं असन, तुमच्यावर अन्याय करणार असन, तर तुम्हाला त्याच्या विरोधात बोलण्याचा, लिखाण करण्याचा, भाषण करण्याचा आणि सोबतच, ठीक आहे, तुम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार दिला आहे. ते म्हणते का राज्य यंत्रणा म्हणजे केंद्राचं सरकार ना राज्याचं सरकार, ठीक आहे, यायले विरोध करण्याचा, ठीक आहे, अधिकार देणं योग्य आहे का, का राष्ट्राची एकता जपणं महत्वाचं आहे? इथं राष्ट्राची एकता म्हणजे शांततेनं निदर्शनं करण्याचा अधिकार दिला आहे. इथं राष्ट्राच्या एकतेचा विषय येऊन कुठं राहिला? आपण हे पोट्याचं डोके, तुमचं म्हणणं काय याच्यावर, हो का नाही? हे का करण, हे सगळे पोट्याचे फॉर्म भरून घेईन आणि फॉर्म भरून घेतल्यावर हे सांगन का या आमच्या या आम्ही अनुलोम एका संघटनेमार्फत, NGO मार्फत आम्ही हे सर्वे केले आणि याच्यात एवढ्या लोकांचं म्हणणं असं आहे, ठीक आहे, एवढ्या पोरायचं असं म्हणणं आहे येणाऱ्या पिढीचं, का हे पिढी म्हणते का बा याच्यातून राजकीय यंत्रणेला, ठीक आहे, विरोध करणं हे देशाच्या एकतेला धोका निर्माण करण्याचा आहे आणि याचे कारण दाखवून हे या देशाच्या संविधानात बदल करण, इतकं बदमाश सरकार आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न म्हणते, हे नववा प्रश्न आहे याच्यात, का आपल्या प्राचीन प्रथा परंपरा संविधानाने हस्तक्षेप करू नये का करू द्यावा, ठीक आहे, हो का नाही सांगा. तर ते म्हणून बा ते सांगा पोट्याला समजून सांगताना पेपर लीक, अरे बाबू आपली दुर्गा देवीची पूजा वाईट आहे का? ठीक आहे, आपण घराला लिंबू मिरच्या बांधतो. आता मला सांगा, लिंबू मिरच्या बांधल्यानं तुमच्यावरचं संकट टळणार आहे का? हा अंधश्रद्धेचा भाग आहे, ठीक आहे, हा अंधश्रद्धेचा भाग आहे. आणि कोणाचं मरण, ठीक आहे, कोणी कोणताच देव नाही थांबू शकत, ठीक आहे, कोणाचंच मरण, ठीक आहे, मरण अटळ आहे, तुम्ही मरणार आहे, तुमच्यावर संकट काय आहे हे, ठीक आहे, किती काही पाप पुण्य करा तुम्ही, हे काही, ठीक आहे, तुमच्या हाती नाही आहे. त्याच्यामुळे हे म्हणते का जुन्या ज्या प्रथा परंपरा आहे, त्या प्रथा परंपरा ले संविधानाने हस्तक्षेप करावा का? काऊन नाही करू? लिंबून मिरच्या बांधणं हे अंधश्रद्धा आहे, यानं का होणार आहे? ठीक आहे, एखाद्याच्या डोळ्यात लिंबू पिणं, ठीक आहे, त्याच्यानंतर एखाद्याच्या अंगात येते म्हणून त्याची आरती ओवाळणं किंवा त्याची पूजापाठ करणं हे चुकीचं आहे. आणि अशा पद्धतीचे हे आपल्या पोट्याचे डोके भडकवत आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर सामाजिक वातावरणातील पावित्र्य राखणे हे अभिव्यक्ती स्वातंत्र्यापेक्षा अधिक महत्वाचे आहे का? म्हणजे ते म्हणते का बा, ठीक आहे, इथं राज्यघटनेत स्पष्ट दिलेलं आहे का अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे कधीही मोठं आहे सामाजिक वातावरणापेक्षा, कारण एखाद्या व्यक्तीला बोलण्याचा दिलेला अधिकार हा मोठा आहे, त्याच्यावर अन्याय अत्याचार होत असेल तर तो बोलला पाहिजे, त्याच्यासाठी ठीक आहे संवैधानिक पॉवर दिली आहे. या देशातले मूलभूत अधिकार सुद्धा म्हणजे तुम्हाला सरकारच्या विरोधात बोलण्याचे पॉवर हे या लहान लहान लेकरांचे 8वी 9वीतल्या 10वीतल्या लोकांचे डोके भडकवण्याचे प्रयत्न करत आहे. माझं जिल्हा परिषदल्या शाळेले, ठीक आहे, या फॉर्मवर कुठेही, ठीक आहे, कुठेही अनुलोम नावाच्या संस्थेचं नाव नाही. ठीक आहे, हे तिथं शाळेत जाते, हे RSS चे लोक आहे जाणारे, आणि हे सरळ सरळ त्या मास्तर लोकांना येड्यात काढून हे परीक्षा घेत आहे. कोणत्याच जिल्हा परिषदच्या मास्तरनं आणि त्याच्यानंतर कोणत्याच शाळेनं, खाजगी शाळा जरी असेल त्यानं यायले परवानगी देऊ नये. यायले म्हणाव का शासनाचा हे परीक्षा घ्यायचा जी.आर आहे का? ही परीक्षा संविधानाशी काही अनुरूप नाही. पहिले 4 प्रश्न चिकने चोपडे विचारले यायनं, त्याच्यानंतर यायनं आपली अवकात दाखवलेली आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम शिक्षकाला आणि शाळा ज्यांच्या संस्था आहे त्यांनी पहिले, ठीक आहे, याचा जी.आर मागा आणि ही परीक्षा घेऊ शकत नाही आम्ही, सरळ सांगा वापस पाठवा यायले, काही गरजेच नाही. हे आपल्या बहुजनाचे पोट्टेचे डोके भडकवण्याचा विषय आहे. तुम्ही हे प्रश्नपत्रिका मी टाकतो, हे पाहून घ्या.